नमस्कार, तुमचं स्वागत आहे D R V news मराठीमध्ये. मी गुणवंत दांगट. गणपती बाप्पाचं आगमन अवघ्या काही तासावर येऊन अ, ठेपलेलं आहे. यासाठी सर्वच गणेश भक्तांनी जोरदार अशी तयारी केलेली आहे. त्याचबरोबर Mumbai महानगरपालिकेने देखील गणपती बाप्पाच्या आगमनासाठी जय्यत अशी तयारी केलेली आहे. Mumbai तील Kurla एल विभागामध्ये कशा प्रकारची तयारी Mumbai महानगरपालिकेने केलेली आहे, याच संदर्भात बोलण्यासाठी Mumbai महानगरपालिका एल विभागाचे सहाय्यक आयुक्त Dhanaji Herlekar आपल्यासोबत आहेत. सर, अ, काय सांगाल, एकूणच सध्या गणेश उत्सव आहे, कशा प्रकारची तयारी Mumbai महानगरपालिकेने खास करून विशेष करून Kurla एल विभागामध्ये केलेली आहे, त्याविषयी काय सांगाल?
नमस्कार. अ, उद्यापासून सत्तावीस तारखेपासून अ, गणेशोत्सव हा आपण साजरा करत आहोत आणि सर्वात आनंदाची बातमी म्हणजे यावेळी महाराष्ट्र शासनाने सुद्धा हा गणेशोत्सव महागणेशोत्सव आणि राज्य उत्सव म्हणून आपण साजरा करत आहोत. आणि त्या दृष्टीनं अर्थातच Mumbai महापालिका ही दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव ती तयारी असेल, गणेशोत्सव साजरा करणे असेल, यामध्ये कायम अग्रेसर असते. आणि याची तयारी काल परवापासून नाही तर ही गेले कित्येक महिन्यापासून चाललेली आहे. याबद्दलचे काय काय यावर्षी माननीय उच्च न्यायालयाने आपल्याला काय आदेश दिलेले आहेत, त्याची अंमलबजावणी कशी करावी लागेल, त्यासाठी काय तयारी करावी लागेल, यासाठी वरिष्ठ स्तरावर सुद्धा शासन असेल, Mumbai महापालिका असेल, ह्यावर बैठका, बऱ्याच बैठका झाल्या. त्या बैठकाच्या अनुषंगाने काही मार्गदर्शक तत्वसुद्धा तयार झाली. त्या अनुषंगाने प्रत्येक विभाग वाईज त्यांनी सर्वांना एक मार्गदर्शक तत्वही पाठवण्यात आली. यावर्षी आपण गणेशोत्सव अत्यंत आनंदाने साजरा करायचा असे महाराष्ट्र शासनाने सांगितले. त्या दृष्टीनं Mumbai महापालिकेनं विशेषतः एल विभागाने, एल विभागामध्ये एक आपला पारंपरिक कित्येक वर्षापासून आपण जो नैसर्गिक तलाव आहे, छत्रपती शिवाजी महाराज तलाव, ज्याला आपण शीतल तलाव या नावाने ओळखतो, शीतल तलावामध्ये यावर्षी आपण फक्त सहा फुटाच्या वरचे गणपती आहेत त्याचंच फक्त विसर्जन करणार आहोत. बाकीचे सर्व जे काय गणेश मूर्ती असतील त्या सर्व गणेश मूर्ती ह्या आपण त्याच भक्तिभावाने जे महापालिकेतर्फे विविध ठिकाणी आठ ठिकाणी आपण महापालिकेतर्फे कृत्रिम तलाव तयार केलेले आहेत. त्या कृत्रिम तलावामध्ये त्याच ज्या जसं आपण नैसर्गिक तलावात विसर्जन करतो तसंच करणार आहोत आणि त्याच भक्तिभावाने चांगल्या तऱ्हेचे आणि सुशोभित करून लोकांना सोयी सुविधा सर्व देऊन त्याप्रमाणेच आपण करणार आहोत. आणि जेणेकरून न्याय माननीय न्यायालयाचे सुद्धा कोणत्याही आदेशाचं उल्लंघन होता कामा नये आणि एक पर्यावरणपूरक यावर्षी आपण गणेशोत्सव साजरा करत आहोत. ह्या अनुषंगाने ह्या अगोदरसुद्धा पोलीस प्रशासन असेल, वाहतूक प्रशासन असेल, इलेक्ट्रिसिटी अदानी असतील किंवा अजून ज्या संस्था ह्यामध्ये आपल्याला सहभागी असतात त्या सर्वांच्या एक संयुक्त बैठक प्रत्येक उपायुक्त पोलीस यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा आपण घेण्यात आलेले आहेत. आणि त्यावेळी जी सार्वजनिक मंडळ आहेत त्यांना सुद्धा कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने सुद्धा काही प्रश्न निर्माण होऊ नये, गणेश विसर्जन असेल किंवा गणेशचं आगमन असेल त्या रस्ते असतील त्यासाठी काही कुठेही अडथळा निर्माण होऊ नये, जी काही तयारी करायची असेल, रस्ते भर खड्डे भरणे असतील किंवा रस्ते दुरुस्ती असतील किंवा गटर साफसफाई असेल, स्वच्छता असेल, ह्या सर्व गोष्टींची आपण तयारी पूर्णपणे केलेली आहे. या व्यतिरिक्त ह्या सर्व आठ कृत्रिम तलाव, नैसर्गिक तलाव, आपला शीतल तलाव जिथे सर्वत्र आपण जे निर्माल्य जे निर्माण होणार आहे, जे निर्माल्य येणार आहे ते निर्माल्य आपण ते सर्व एकत्र करून त्याचं व्हर्मी व्हर्मिकल्चरसाठी आपण एकत्र तयार करत पाठवणार आहोत. हां, त्याची पण तयारी केलेली आहे. त्या व्यतिरिक्त ज्या सर्व मंडळ आहेत, जे मोठी मंडळ आहेत पर्टिक्युलरली, आणि जिथे निर्माल्य खूप रोज जनरेट म्हणजे निर्माण होऊ शकतं, अशा मंडळांना सुद्धा आम्ही आमच्या महापालिकेतर्फे त्यांना आपण पेट्या दिलेल्या आहेत, म्हणजे कचरा कुंड्या ज्या आपण म्हणजे त्या टाईपच्या नवीन पेट्या दिलेल्या आहेत, जेणेकरून ते निर्माल्य ते गोळा करतील आणि महापालिकेला रोजच्या रोज ते हस्तांतरण करतील आणि त्यानंतर महापालिका त्यावर प्रक्रिया करून त्याची विल्हेवाट लावेल.
अच्छा, हां, बरं. या गणेश उत्सवामध्ये खास करून मोठी मंडळं असतील किंवा छोटी मंडळं असतील, Kurla भाग अतिशय वर्दळीचा भाग आहे, वाहतूक व्यवस्था कशा प्रकारची केलेली आहे त्याविषयी काय सांगाल?
या बाबतीत मी आपल्याला आधीच नमूद केलं त्याप्रमाणे पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासनचं पोलीस, वाहतूक पोलीस ह्या सर्वांशी संयुक्त एक बैठक घेण्यात आली आणि त्यामध्ये मंडळांना, विशेषतः सर्व मोठ्या मंडळांना ज्यांच्या मिरवणुका मोठ्या निघतात त्यांना त्यांनी काही सूचना किंवा मार्गदर्शक मार्गदर्शनही केलं, कसं करावं, काय करावं आणि काय खबरदारी घ्यावी की जेणेकरून हा गणेशोत्सव आनंदाने एकोप्याने सर्व भारतीयांनी एकसाथ साजरा करावा, की जेणेकरून एक चांगला मेसेज जाईल, असं त्यांनी चांगल्या प्रकारे सूचनाही दिल्यात आणि त्याची नक्कीच अंमलबजावणी पण होईल. आणि पोलिसांनी नक्कीच या गणेशोत्सवादरम्यान की वाहतूक थोडी वाढते, वाहतुकीचं नियोजन ते त्याप्रमाणे करतायत, कारण विसर्जनाच्या वेळी सुद्धा बरीच मिरवणूक आणि ह्याच्यामुळे थोडी वाहतुकीमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. तर पोलीस प्रशासन त्या त्यावेळी योग्य निर्णय म्हणजे निर्णय घेऊन ते जाहीर करतील.
तुम्ही जसं मगा म्हटलात की Kurla एल विभागामध्ये एकूण आठ जे कृत्रिम तलाव उभारण्यात आलेले आहेत, नागरिकांना, गणेश भक्तांना काय आव्हान कराल की त्या आठही कृत्रिम तलावामध्ये सहा फुटापेक्षा जे कमी उंचीचे गणपती आहेत ते विसर्जन त्या ठिकाणी करण्यात येणार आहेत असं कोर्टाचे निर्देश आहेत. त्या संदर्भात जे आठ तलाव आहेत एकूण एल विभागामध्ये कुठे आहेत त्या संदर्भात काय थोडक्यात माहिती तुम्हाला?
हां, ते आठ तलाव आहेत. तर आपण बरोबर बोलला की न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे, माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला ती अंमलबजावणी करायची आहे. तर सहा फुटापर्यंतचे गणपती त्यामध्ये आपण आणू शकता. सहा फुटाच्या गणपतींचा आपण जसं आपण पारंपरिक पद्धतीनं नैसर्गिक तलावात करत असतो त्याच पद्धतीनं आपण त्याचं तिथे विसर्जित करू आपण.
घरगुती गणपती देखील त्यात केले बरं.
ते सगळे सर्व गणपती त्यामध्ये घेऊ आपण. आणि दुसरा प्रश्न तुमचा होता की
जे सहा सहा फूट आहेत, आठ आठ हां
नाही नाही हां नाही नाही ते झाले सहा फुटापर्यंत, सहा फुटाच्या वरचे निसर्ग. तुमचा दुसरा प्रश्न असा होता की हे कुठे कुठे आहेत, कुठे कुठे आहेत याची आपण तुम्हाला आम्ही ते पब्लिश करतोच आहे.
हां हां बर
त्याची माहिती जर आपल्याला आता ह्या द्वारे द्यायची असेल तरी तुम्हाला मी देतो मी एक लिस्ट तुमच्या चॅनेलवर तुम्ही प्रदर्शित करू शकता.
बर माध्यमात
त्या व्यतिरिक्त ते जे गुगल लोकेशनसुद्धा त्यामध्ये असेल त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला जाहीर करू आणि ते तुम्हाला देतो मी तुम्हाला.
हम्म हम्म बर बर गणेश गणेश आगमनाला अवघे काही तास उपलब्ध आहेत, काही तासावर येऊन गणेश उत्सव ठेपलेला आहे, परंतु आपल्या एल विभागामध्ये अद्याप खड्ड्याचं थोडंसं प्रमाण दिसतं आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल? नागरिकांनी कशा तक्रारी, कशा सूचना पालिकेकडे द्याव्या?
नाही, खड्ड्यांच्या बाबतीत पावसाळा आहे आणि खड्डे काही मागे दोन आठवड्यामध्ये खूपच पाऊस झाल्यामुळे जे भरलेले खड्डेसुद्धा पुन्हा आलेले आहेत. तर माझी सर्व सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की त्यांनी खड्ड्यांची कोणताही खड्डा असेल ते तक्रार करू शकतात. खड्ड्यांसाठी आपल्याकडे महापालिकेची वन नाईन वन सिक्स ही वे या क्रमांकावर तुम्ही कधीही तक्रार करू शकता. महापालिकेच्या वेबसाईटवर करू शकता, माय बी एम सीवर करू शकता. त्या व्यतिरिक्त चॅटबोट आहे, त्या व्यतिरिक्त ट्विटरवर करू शकता. आणि ह्या सर्व तक्रारी बहात्तर तासाच्या आत अटेंड करणं हे संबंधित कंत्राटदाराला हे बंधनकारक आहे. आणि ह्या सर्व खड्ड्यांच्या देखरेखीसाठी प्रत्येक नगरसेवकांच्या वॉर्ड वाईज, जसं नगरसेवक नाही आहेत पण तो वॉर्ड आहेत, त्या वॉर्ड वाईज प्रत्येक दुय्यम अभियंत्याची एक आपण नेमणूक केलेली आहे. ते स्वतः दुय्यम अभियंत्यांची जबाबदारी आहे की जी तक्रार आली ती जी तक्रारी पूर्वी कशी होती नंतर ती तुम्ही अटेंड केली का नाही, तर यासाठी सुद्धा जबाबदारी देण्यात आलेली आहे.
बर अच्छा अच्छा या या पूर्ण गणेश उत्सवामध्ये गणेश आगमन असेल आणि गणेश विसर्जन असेल, खास करून गणेश विसर्जना दिवशी बहुतांश पालिकेला मनुष्यबळाची अशी खूप कशी खूप गरज पडते, त्या संदर्भात तुमचं कसं नियोजन आहे? काही सामाजिक संस्था तुमच्याशी संलग्न आहेत का? कारण गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही बघतो गणेश विसर्जनामध्ये काही सामाजिक संस्था तुम्हाला मनुष्यबळ की हे मदत म्हणून सहकार्य करतात, तर यावर्षी तशा प्रकारचं काय नियोजन आहे आणि मनुष्यबळाची जी कमतरता असते ती तुमच्या विभागामध्ये आहे का, आणि असेल तर ती कशी पूर्ण करतायत याविषयी?
नाही, अ, यामध्ये सामाजिक संस्थेची पण आपण मदत घेतो जे येतात समोरून. त्या व्यतिरिक्त पोलीस प्रशासन स्वतः त्यांच्या स्तरावर होमगार्ड्स असतील यांच्या मदतीनं कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न करतं. बाकीच्या ज्या नागरिक सुविधा आहेत त्याकरता महापालिका काही अ, कंत्राटदारांची नेमणूक करून काही ठिकाणी महापालिकेचे जे कर्मचारी आहेत हे जे इतर कामात व्यस्त होते त्यांना ह्या कामाकरता सुद्धा वापरण्यात येत आहे, जेणेकरून हा गणेशोत्सव व्यवस्थित पार पडावा, कुठे मनुष्यांची म्हणजे ह्या कारणासाठी अडथळा निर्माण होऊ नये म्हणून कुठेच असे राहणार नाहीये, ते सर्व होऊन जाईल.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. हे होते Kurla एल विभागाचे सहाय्यक आयुक्त. गणेश उत्सवासाठी Mumbai महानगरपालिकेने खास करून आणि विशेष करून Kurla एल विभागाने जोरदार अशी तयारी केलेली आहे. मी Gunwant Dangat, D R V News, Mumbai.